नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांना पडलेला खूप मोठा प्रश्न. दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेश उत्सवानिमित्त ऑगस्टचे वेतन 27 ऑगस्टपूर्वीच मिळणार का? जाणून घ्या याविषयी पूर्ण अपडेट. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील गणेश उत्सवाच्या निमित्ताने माहे ऑगस्ट महिन्यांचे वेतन हे महिना संपण्यापूर्वीच मिळणार का, असा सवाल कर्मचाऱ्यांना पडत आहे. शिंदे सरकारच्या काळामध्ये गणेश उत्सव सणाच्या निमित्ताने आगाऊ वेतन देण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला जात होता, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना देखील गणेश उत्सव सणामध्ये खरेदीसाठी आर्थिक अडचण येत नसत. आगाऊ वेतन मिळणार का? माहे ऑगस्ट महिन्यांचे वेतन हे सप्टेंबर महिन्यात अदा केले जाते, परंतु गणेश उत्सव हा 27 ऑगस्ट रोजी सुरुवात होणार असल्याने महिना संपण्याच्या पूर्वीच वेतन अदा केले जातील का, या प्रश्नाला तुर्तास प्रशासनाकडून प्रत्युत्तर देण्यात आलेले नाही. परंतु गणेश उत्सव सणांचे महत्त्व लक्षात घेऊन पुढील मंत्रिमंडळ बैठकीत सदर आगाऊ वेतन देण्याबाबत विचार केला जाऊ शकतो. याकरिता कोकणातील काही संघटनांकडून देखील प्रशासनास निवेदन सादर केले आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.